गेल्या तेवीस तारखेला महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या डोक्याला शॉट बसेल असा निकाल लागला. पश्चिम महाराष्ट्रात तर मविआला जबरदस्त हादरे बसले. त्यातही त्याचा मोठा परिणाम करवीर नगरी कोल्हापूरमध्ये दिसून आला. म्हणजे कोल्हापूर हे कृषी, कला, क्रीडा, संस्कृती, साहित्य, खवय्यांची पसंती यासोबतच रांगड्या राजकारणासाठी प्रसिद्ध आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय इतिहासाचा सारीपाट पाहिल्यास लक्षात येतं की तिथं अनेकदा तुल्यबळ लढती झाल्या आहेत. कोल्हापूरचं राजकारण म्हणजे कसलेल्या मल्लांचा कुस्ती आखाडाच जणू. कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे राजकारणही असेच नेहमी हाय व्होल्टेज ड्रामा ठरत असतं. या मतदारसंघात निवडणुकीच्या दरम्यान अक्षरशः पैशांचा पाऊस पडतो असं म्हटलं जातं. एवढं सगळं असूनही प्रत्येक निवडणुकीत राजकीय उलटफेर ठरलेला असतो. नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही कोल्हापूर दक्षिणची बाजी पलटली. महाडिकांनी बंटी पाटलांचा कंडका पाडला. पण कसा, सविस्तर जाणून घेऊया, कारण हा vishaych bhari आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, महाविकास आघाडीच्या जागा वाटपात satej patil यांनी बाजी मारत पाच जागा काँग्रेसला खेचून आणल्या होत्या. मात्र त्या सर्वच्या सर्व जागा अडचणीत आल्यानं त्यांना मोठा झटका बसल्याचे मानले जाते. कोल्हापूर जिल्ह्यातील विधानसभेचा पहिला निकाल कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाचा लागला. कोल्हापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचा पूर्ण सुपडा साफ झाला असून महायुतीनं पहिल्यांदाच इतका मोठा विजय मिळवलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दहा पैकी नऊ जागांवर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलेला आहे. तर दहावी चंदगडची जागा भाजपाचे बंडखोर अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांनी पटकावलेली आहे. ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीय मानले जातात. एकंदरीत कोल्हापूर जिल्ह्यातून महाविकास आघाडी पूर्णतः हद्दपार झाली आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पक्ष असताना सुद्धा काँग्रेसला नामुष्कीजनक पराभव स्वीकारावा लागलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर, करवीर, हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये विजय खेचून आणला होता. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत दोन हजार एकोणीसच्या कामगिरीची पुनरावृत्ती सुद्धा काँग्रेसला करता आलेली नाहीये. आमदार satej patil व माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यातील संघर्ष संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात गाजत आहे. जवळपास गेल्या दोन दशकांपासून यांच्यामध्ये हा राजकीय संघर्ष सुरू आहे. गोकुळच्या निवडणुकीवरून तर त्याला अधिकच धार आली. जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या माध्यमातून पाटील यांनी हळूहळू जिल्ह्यावर वर्चस्व प्रस्थापित केलं. या दरम्यान राज्याच्या राजकारणातही त्यांचं नाव घेण्यात येऊ लागलं. मात्र नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे कोल्हापूरमधील निकाल satej patil यांना मोठा धक्कादायक मानले जात आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय लढाईत सतेज उर्फ बंटी पाटील बाजी मारणार असं बोललं जात असतानाच दक्षिणमध्ये त्यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांचा दारुण पराभव झाला असून भाजपचे amal mahadik यांनी पुन्हा आमदारकी खेचून आणलेली आहे. एकेकाळी कोल्हापूरकरांनी जोडगोळी म्हणून ओळखलेले मुन्ना आणि बंटी एकमेकांविरोधात उभे राहिले. दोघांनीही आपली पूर्ण शक्ती पणाला लावली. काटे की टक्कर, उन्नीस बीस, शेरा सव्वा शेर अशा ज्या काही म्हणी आणि वाक्यप्रचार असतील त्या सर्वच गोष्टींचा वापर या लढतीचे स्वरूप सांगण्यासाठी केला असावा. या निवडणुकीत अवघ्या पाच हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी महाडिकांचा पराभव झाला. satej patil विजयी झाले. दोन हजार दहा मध्ये अडतीस वर्षीय satej patil विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री झाले. मात्र पाटील विरुद्ध महाडिक हा संघर्ष जिल्ह्याच्या राजकारणात सुरूच राहिला.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर दक्षिणमधून तत्कालीन गृहराज्यमंत्री satej patil यांचा पराभव भाजपाचे उमेदवार amal mahadik यांनी अवघ्या एकवीस दिवसात केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर दक्षिणमधून पुतण्या ऋतुराज पाटील यांना उतरवून तत्कालीन आमदार amal mahadik यांना पराभूत केलं. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे आमदार ऋतुराज पाटील यांनी तब्बल चाळीस हजार मताधिक्यानं विजय मिळवून पुन्हा हा मतदारसंघ भाजपकडून काँग्रेसकडे खेचून आणला होता. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर दक्षिणेत भाकरी पुन्हा एकदा पलटली आहे. कोल्हापूर दक्षिणचे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील यांचा भाजप महायुतीचे उमेदवार amal mahadik यांनी अठरा हजार एकशे एकतीस मतांनी पराभव केलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात चांगलेच बस्तान बसवलेल्या satej patil यांच्यासाठी हा होम ग्राउंडवरील पराभव चांगला जिवारी लागणार आहे. कोल्हापूरमध्ये प्रियंका गांधी यांची सभा होऊनही फारसा परिणाम झालेला नाही. कोल्हापूर दक्षिणची लढाई खासदार dhananjay mahadik यांनी लाडक्या बहिणींवरून केलेल्या वक्तव्यावरून राज्य पातळीवरती गेले होते. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांना महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणामध्ये टार्गेट करण्यात आलं होतं. त्यामुळे त्याचा फटका amal mahadik यांना विधानसभा निवडणुकीमध्ये बसणार का, कोल्हापूर दक्षिणच्या हाय व्होल्टेज लढाईमध्ये कोण बाजी मारणार याकडे फक्त जिल्ह्याचं नव्हे तर राज्याचे लक्ष लागून राहिले होते. त्यामुळं satej patil यांची सुद्धा प्रतिष्ठा या मतदारसंघामध्ये पणाला लागलेली होती. मात्र महायुती सरकारच्या विविध लोकप्रिय कल्याणकारी योजना, सीएम योगी यांची झालेली सभा, लाडकी बहीण योजना, महायुतीचा नियोजनबद्ध प्रचार, महाविकास आघाडीमधील लांबलेले जागा वाटप व ऐनवेळी झालेले गोंधळ या बाबी कोल्हापूर दक्षिणमध्ये महायुतीच्या पथ्यावरती पडल्याचं दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेचा प्रभाव, हिंदुत्वाचा मुद्दा यामुळं महाविकास आघाडी विरोधात निर्माण झालेली सुप्त लाट लक्षात न आल्याचा फटका काँग्रेसला बसला. हे जरी खरं असलं तरी जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणात अधिक गुंतलेले आमदार satej patil यांचे झालेले दुर्लक्ष व त्यांच्या अनुपस्थितीमध्ये मतदारसंघ सांभाळण्यात आमदार ऋतुराज पाटील यांना आलेले अपयश याचा देखील फटका बसल्याचं दिसून येतं. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात महाडिक यांनी केलेल्या परफेक्ट नियोजनामुळे भाजपचे amal mahadik पुन्हा एकदा दक्षिणवर स्वार झाले. गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर आमदार satej patil यांनी जिल्ह्याच्या राजकारणात अधिक लक्ष घालण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर राज्याच्या राजकारणातही त्यांचा वावर सुरू झाला. जिल्ह्याचे राजकारण बघत असताना आमदार पाटील यांनी आपल्या मतदारसंघातील लढतीपेक्षा शेजारच्या मतदारसंघातील लढती प्रतिष्ठेच्या बनवल्या. त्यासाठी त्यांनी अधिक लक्ष दिले. आपल्या मतदारसंघाची जबाबदारी त्यांनी ज्या विश्वासाने आपल्या कार्यकर्त्यांवर टाकली होती त्या विश्वासास पात्र राहून कार्यकर्त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली नाही. आमदार satej patil राज्याच्या राजकारणात सक्रिय झाल्यानंतर आपल्या मतदारसंघावर आमदार ऋतुराज पाटील यांनी लक्ष देणं आवश्यक होतं, परंतु त्या प्रमाणात त्यांनी मतदारसंघाकडे लक्ष दिलं नाही. स्टार प्रचारकांच्या यादीत आमदार satej patil यांचा समावेश असल्यानं प्रचाराच्या निमित्तानं ते बाहेर फिरत होते. याचा फायदा घेऊन विरोधकांनी शेवटच्या टप्प्यात केलेल्या खेळांमुळेच amal mahadik कोल्हापूर दक्षिणचा गड आपल्या ताब्यात घेण्यात यशस्वी झाले. पहिल्या फेरीपासून महाडिक यांनी घेतलेली आघाडी अखेरपर्यंत कायम राहिली. खासदार dhananjay mahadik यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भानं महिलांचा अवमान करणारं वक्तव्य हा मविआकडून प्रचाराचा मुख्य मुद्दाही बनवण्यात आला, परंतु त्याचा मतदारांवर काही फरक पडला नसल्याचं निवडणूक निकालावरून दिसून येत आहे.
कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विजयामुळे कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात महाडिक परिवाराचा दबदबा वाढणार आहे. तसंच सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या जिल्हा तसंच राज्य पातळीवरील नेतृत्वाच्या महत्वाकांक्षांना खीळ बसणार आहे. येत्या काळात कोल्हापूर जिल्ह्यातील विविध सहकारी साखर कारखाने, गोकुळ दूध संघ यांसारख्या सहकारी संस्था तसंच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही महाडिक विरुद्ध बंटी पाटील हा संघर्ष टिपेला पोहोचू शकतो. केंद्र तसंच राज्य पातळीवरील मजबूत सरकार व जिल्ह्यातील महायुतीचे दहा आमदार या माध्यमातून satej patil आणि पर्यायानं काँग्रेसला नामोहरण करण्याची संधी महायुतीला चालून आल्याचं बोललं जाते. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूर दक्षिणच्या निवडणुकीत अजून कोणते फॅक्टर चालले, त्याचा कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणावर काय परिणाम होणार आहे? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसंच अशा पद्धतीच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.